हाय फ्रेंड्स, मी प्रांजली तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. संध्याकाळच्या वेळीला स्वयंपाकाचा कंटाळा आलेला असतो, तर त्यावेळी हे तुम्ही वाफेवरची चपाती आणि साधी आपली फिकी डाळ करू शकता. त्याची रेसिपी खूप साधी आणि सोपी आहे आणि तितकंच पोटभरीचा पदार्थ आहे हा. चला आपण पटकन व्हिडिओला सुरू करूयात.
आजची ही रेसिपी खूप जुनी आणि पारंपरिक आहे. त्यासाठी सगळ्यात आधी मी इथं अर्धी वाटी तूर डाळ घेतलेली आहे. ही डाळ अगोदर आपल्याला पाणी टाकून दोन ते तीन वेळा स्वच्छ अशी धुवून घ्यायची. डाळ धुवून घेतल्यामुळं डाळीला जे काही पावडर लावलेलं असतं ते निघून जातं. यातलं सगळं पाणी आपण काढूयात आणि त्यामध्ये थोडंसं पाणी आणि अर्धा चमचा हळद आपल्याला टाकायचं आहे. आणि हे आता मी कुकरला लावून घेते. कुकरच्या आपल्याला तीन शिट्ट्या इथं करून घ्यायच्या. माझा इथं कुकर होतंय तोपर्यंत दुसऱ्या एका ताटामध्ये मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे दोन वाटी आणि त्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचे. त्या मिठावरती मी इथं थोडंसं पाणी टाकून घेते. त्यानंतर मीठ आणि पाणी दोन्ही एकत्रित करून आपल्याला हे कणिक मळून घ्यायचे. जशी गरज वाटेल त्याप्रमाणे मी इथं पाणी टाकून घेणार आहे. जसं आपण चपातीसाठी कणिक मळतो अगदी तसंच इथं मळून घ्यायचं आहे. त्यापेक्षा थोडंसं घट्ट इथं मळावं लागेल. आणि इथं आता कणिक मळून झाले. त्यानंतर एखादा चमचा तेल आपल्याला त्यावरून लावायचं आहे आणि परत एकदा हे मऊ करून आपण आता हे कणिक एक दहा मिनिटांसाठी आपण झाकून ठेवूयात. आणि तोपर्यंत तिकडं कुकरसुद्धा झालेला आहे. तर मी इथं कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेतल्या होत्या. त्यामध्ये डाळ एकदम छान मऊ अशी शिजली गेली आहे. यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते एका वाटीमध्ये आपण काढून घेऊयात. आणि आता ही डाळ आपल्याला रवीने एकदम मऊ करून घ्यायची. या ठिकाणी डाळ एकदम मऊ पाहिजे. जर एक दोन शिट्ट्या आपल्याला एक्स्ट्रा द्याव्या लागतील, म्हणजे माझ्या कुकरमध्ये हे तीन शिट्ट्यामध्ये डाळ एकदम छान शिजली जाते. तुम्ही चार किंवा पाच शिट्ट्या पण घेऊ शकता. आता इथं मी डाळ एकदम मऊ केलेली आहे, तुम्ही बघू शकता एकदम मस्त झालेली आहे. आता या डाळीला आपल्याला फोडणी द्यायचं आहे. तर गॅसवरती मी कढई ठेवते. कढईमध्ये अगदी दोन चमचे तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायचं आहे. मोहरी छान तडतडली गेली त्यानंतरच आपल्याला त्यामध्ये लसूण बारीक कट करून टाकायचं आहे. लसूण तुम्ही इथे कुटून घेऊ शकता, पण मी असा कट करून घेतलाय कारण तो खातेवेळी ज्यावेळी दाताखाली येतो त्यावेळी तो मस्त लागतो. आणि थोडासा तिखटपणा यावा यासाठी मी दोन हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये टाकले. त्यानंतर जिरे टाकले ते एक चमचा.
अर्धा चमचा आपल्याला हिंग टाकायचं आहे. त्यानंतर परत एकदा अर्धा चमचा हळद टाकायचं आहे. कलर छान येण्यासाठी आपण परत एकदा तेलामध्ये हळद टाकतोय. आणि आता डब्यातली सगळी डाळ आपल्याला कढईमध्ये टाकायची. एकदम मस्त अशी फोडणी बसली आहे डाळीला. हे बघा एकदम छान दिसते. आता यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि बारीक कट केलेली कोथिंबीर आणि एक पाच मिनिटासाठी आपल्याला कमी गॅसवरती असंच उकळत ठेवायचं आहे. किंवा जर तुम्हाला घाई असेल तर शिजलेल्या डाळीमध्ये फक्त मीठ आणि हळद टाकून तुम्ही ती डाळ घोटून घेतली तर तरीसुद्धा ती खायला खूप छान लागते. त्यानंतर इथं आपलं कणिकसुद्धा छान भिजली गेली आहे. परत एकदा हे मऊ करून घेते. आणि ते एका पोलपाटावरती आपल्याला खाली अगोदर थोडंसं तेल लावायचं आहे. त्यानंतर आपण जसं चपातीसाठी एक गोळा घेतो आपल्याला तसं तेवढाच गोळा घ्यायचा आहे आणि लाटण्याला सुद्धा आपल्याला तेल लावायचं आहे. आणि आता आपण हे लाटून घेऊयात. याला कुठेच आपल्याला आता फोल्ड करायचं नाही, पूर्ण पोळी आपल्याला मोठी लाटून घ्यायची आहे. तुम्ही लाटते वेळी मध्ये मध्ये याला तेलाचा हात लावू शकता. हे बघा आता माझी इथं पूर्ण पोळी लाटून झालेली आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला याची घडी करायची आहे आणि तुम्हाला जेवढी जास्त पातळ पोळी लाटता येईल तेवढी पातळ लाटायची. त्यासाठी मी म्हणलं की कणिक मळतेवेळी घट्ट मळायचे, म्हणजे आपल्याला पोळी ती जास्त पातळ लाटता येईल. इथे बघा माझी एक चपाती लाटून तयार झालेली आहे, मी ती साईडला ठेवली आहे. आणि त्याचप्रमाणे अजून एक मी इथे चपाती लाटून घेते. खाली पण थोडंसं तेल लावायचं आहे, त्यानंतर लाटण्याला पण तेल लावायचं आहे आपल्याला. आणि ही चपाती करतेवेळी आपल्याला इथं पिठाचा वापर कुठेच करायचा नाही, म्हणजे यासाठी आपल्याला इथं कोरडं पीठ अजिबात वापरायचं नाही, फक्त तेल लावायचं आहे. आणि ही बघा दुसरीसुद्धा पोळी माझी इथं तयार झालेली आहे. घडी करतेवेळीसुद्धा त्यामध्ये आपल्याला तेलाचा हात लावायचा आहे. आता इथं दोन पोळ्या तयार झालेल्या आहेत. गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि त्यावरती ही अशी पोहे चाळायची जी चाळणी असते ती ठेवायची आहे आणि त्यानंतर त्यावरती आपल्याला हे दोन पोळ्या ठेवून द्यायचे आणि यावरती झाकण ठेवूयात. आणि आता हे दहा मिनिटासाठी असंच आपण वाफवून घेऊयात. हे बघा दहा मिनिट झालेले आहेत. इथं मस्त आपली वाफेवरची चपाती तयार झालेली आहे. ज्यावेळेस ही तयार होते त्यावेळेस त्याला हलकीशी शाईन येते, त्याहून ओळखायचं की आपली चपाती तयार झालेली आहे. आता मी आणखीन दोन करून घेतलेले आहेत, ते सुद्धा मी इथे वाफवून घेते.
आणि हे बघा, इथं आपली मस्त वाफेवरची चपाती तयार झालेली आहे. त्यासोबत खाण्यासाठी मस्त असं फोडणीचं सपक वरण मी केलंय आणि त्या गरम गरम वरणामध्ये एक चमचा साजूक तुपाची धार आणि त्यासोबत खाण्यासाठी घरी बनवलेली शेंगदाण्याची चटणी. एकदम मस्त कॉम्बिनेशन आहे, एकदम छान पोटभरीचा हा पदार्थ आहे. हा व्हिडिओ तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखीन एखादी छानशी रेसिपी घेऊन.